हो, चांगलं झालं. बाकी कोणती? गुरुजी, उदय सामंत जी मिनिस्टर है, उद्योग मंत्री, बहुत करीबी दोस्त है.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. हस्तौ प्रक्षाल्य. ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिका.
नेमकं आजच्या ह्या दिवशी उदय सामंत आमचे मित्र उद्योगमंत्री, त्यांचा देखील दौरा आज होता आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी त्यांनी भेट दिली. भेटीप्रसंगी मी त्यांना सांगितलं ती I T पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि ते म्हणले जे काय असेल ते माझ्याकडनं, त्यांचं नेहमी सहकार्य असतंच. सुधा मूर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे ते सुद्धा म्हणाले की जे काय म्हणून या जागा एकदा उपलब्ध झाली की त्या अनुषंगाने इथं इन्फोसिसचं आय टी पार्क ते म्हणले आम्ही हुबळीला देखील तिथं त्यांचं मूळ म्हणजे त्यांचं मेन गाव आहे, तर ते आम्ही चालू केली होती, पण ती काय एवढी फारशी यशस्वी झाली नाही, कारण त्याला संपूर्ण इन काय त्याला म्हणतात म्हणजे कनेक्टिव्हिटी ही महत्त्वाची असते. पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी किंवा त्यांचं जे काय बाकी स्टोअर बॅक ऑफिस आणि हे, तरी ते सुद्धा काय थोडं नाही, ते फार त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती जे काय तरुण वर्ग आहे ते I T सेक्टरमध्ये त्यांना त्यांना पुण्याला किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. आज पुण्यासारखे त्यांना जावं लागणार नाही आणि निश्चितपणे या ठिकाणी ही सुरुवात आहे, पण सुरुवात म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणावरती का त्याला त्याला म्हणजे ते त्याचा पसारा का वाढेल, तर पुण्यासारख्या ठिकाणी आता मुळात जागाच शिल्लक राहिलेली नाही. आणि जो जो ओघ आहे ते संपूर्ण आपला जे गोल्डन क्वाड्रँगल ज्याला म्हणतो आपण, अटलजी अटल बिहारी वाजपेयींच्या काळी जे म्हणजे जो कनेक्टिव्हिटी झाली होती, तसं पाहायला गेलं तर आज आपल्याकडं रेल कनेक्टिव्हिटी आहे चांगल्या प्रकारे. आपण गोल्डन गोल्डन क्वाड्रँगलमध्ये असल्यामुळं रोड कनेक्टिव्हिटी आहे, रस्ते चांगले आहेत. आता पुरंदरचा जो नवीन होणारा जो एअरपोर्ट आहे मला वाटते तो सुद्धा आता त्याच्यामुळं एअरपोर्टचा जवळ येणार आहे, साधारण सत्तर पासष्ट सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळं आणि इथला सुद्धा कराडचा एअरपोर्ट त्या निमित्ताने भविष्य काळामध्ये अर्थात तिथले जे काही शेतकरी आहेत त्यांना विचारात घेऊनच, त्यांना विश्वासात घेऊन की बाबा उद्योग वाढले तर रोजगार इथं उपलब्ध होणार आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावरती या भागाचा कायापलट निश्चितपणे होणार. कारण शेती जरी आपला हा भारत देश हा जर जरी कृषी कृषीप्रधान देश जरी असला तरी त्याच्यावरती प्रक्रिया करणारे जे काही जोपर्यंत इंडस्ट्रीज जे आता आलेत, म्हणजे शिरवळ, केसुर्डी, लोणंद हा संपूर्ण जो तुमचा खंडाळा परिसर आहे, या अगोदर जेव्हा या अगोदरचा काळ तुम्ही आठवा, ज्यावेळेस एम आय डी सी इथं आली नव्हती त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळ म्हणजे आज जमीन आसमानचं नाही म्हणलं तरी राहणीमान तिथल्या त्या ज्या ठिकाणच्या जे काही इकॉनॉमिक इकॉनॉमीमध्ये जनरल फरक पडतो. आणि चांगलं करायची सगळ्यांची इच्छा आहे, केवळ माझी तर आहेच, पण त्याचबरोबर जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचं सहकार्य तर निश्चित असणारच आहे.